ते तटकरे साहेबांना बंद डोळ्यांनी सुद्धा दिसत असेल रायगडच्या विकासाच्या बाबतीत, रायगडच्या जनतेच्या बाबतीत. त्यामुळे सुसंस्कृतपणा हा स्वाभाविकच हा रायगडवासियांमध्ये आहे, पण दुर्दैवीरित्या काहींमध्ये तो गुण आलेला दिसत नाही. महेंद्र थोरवेसारखी नीच प्रवृत्ती ही निश्चितच रायगडची जनता ठेचून काढेल ह्या निवडणुकीच्या माध्यमातून. याच्यापेक्षा जास्ती मला काही बोलायचं नाही, कारण या अशा दुष्प्रवृत्तीला मला खरं तर त्या पातळीवर जाता येत नाही, पण जितका निषेध करते तेवढा करण्याचा मी निश्चितच मी बोलू शकत नाही, कारण मी एक सुसंस्कृत कुटुंबामध्ये जन्माला आलेलो. माझा डी एन ए असेल, तटकरे साहेबांचा डी एन ए असेल, हा चांगलाच आहे आणि जनसामान्यातला आहे. त्याच्यामुळे रायगडच्या जनतेला त्यांचा डी एन ए माहिती आहे. त्यांनी कुठला सर्टिफिकेटची महेंद्र थोरवेंच्या ही काय आम्हाला काही आवश्यकता नाही. आता पैशाचा माज थोरवेला आहे का अजून कोणाला आहे हे येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळेल. गेले चाळीस वर्षाहून अधिक कालखंड तटकरे साहेबांनी रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा केलेली आहे. त्याच्यामुळेच इतका प्रदीर्घ काळ ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकले. दोन टर्म जेमतेम झालेत ते पण निसटते दुसऱ्यांदा आले. अधिकृतरित्या जर तिथे सुधाकर घारेंची घड्याळाचं चिन्ह असतं, यांचा टांगापलटी कधी झाला असता. तटकरे साहेबांची दूर दूरदृष्टी आहे ती यांना नसावी. जे यांना उघड्या डोळ्यांनी दिसत नाही ते तटकरे साहेबांना बंद डोळ्यांनी सुद्धा दिसत असेल रायगडच्या विकासाच्या बाबतीत, रायगडच्या जनतेच्या बाबतीत, म्हणून त्यांनी ते बोललं असेल. नाही, ह्या निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पेणला एकत्र लढतंय, त्याचबरोबर श्रीवर्धनला एकत्र लढतंय, महाडला एकत्र लढतंय. इथे जरी आम्ही परस्पर लढत असू तरी इथे सुद्धा समन्वयाची भूमिका माझी होती आणि त्यांची सुद्धा होती, पण काही थोडंसं ह्याच्यामुळे काही गोष्टी राहिल्या. पण मला निश्चितच खात्री आहे की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीअंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे मिळेल. थोडंसं अजून तीन तारखेचं आपण वाट पाहू, तिथे निश्चितच आपल्याला रायगडची जनता कोणाला पसंत करते हे आपल्याला कळेल. एकवीस शून्य, एकवीस घड्याळ आणि शून्य समोरचे. आम्ही कधी कोणाचं वाईट केलेलं नाही, चिंतलेलं नाही. आम्ही नेहमीच प्रामाणिकपणाने ज्यांच्यासोबत होतो त्यांची प्रामाणिकपणाने सेवा केली, त्यांच्यासाठी काम केलं. त्याच्यामुळे ते कोणाबद्दल बोलले मला माहीत नाही, पण ज्यांच्याबद्दल त्यांनी तसं बोललं असेल, ज्यांनी त्यांचं काम केलेलं नसेल त्यांना देव जे काय द्यायचं असेल ते देईल, आणि त्यांनी खरंच केलं असेल तर ते जे बोलले असतील त्याचं उलटं त्यांच्यावर येऊ शकेल. मी सुद्धा महादेवाचा भक्त आहे.
त्याच्यामुळे तीन तारखेला निकालांती आपल्याला पाहायला मिळेल की कोण खरं कोण खोटं. मी त्या दिवशी सुद्धा म्हटलं, आजही म्हणतो, मला सुद्धा आजही मी उद्या परवा महाडला जाणार आहे, वीरेश्वर महाराजांच्या इथे जाणार आहे. पण त्यांनी जसं म्हणून केविलवाणा प्रयत्न केला की मी खरंच केलंय, तसं मी केविलवाणा प्रयत्न करणार नाही, पण मी महादेवासमोर नतमस्तक होऊन निश्चितच जे आम्ही प्रामाणिकपणाने काम केलंय महायुतीचं आमदारकीच्या दरम्यान, ते त्या ठिकाणी जेवण फूल उचलीन, नारळ उचलीन, ह्याचा पुनरुच्चार मी करायला तयार आहे किंवा ते कृती करायला सुद्धा तयार आहे. म्हसाळवासीय सुद्धा सुज्ञ आहेत, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना त्या कालखंडामध्ये एखादी सत्ता म्हसाळवासींनी दिली आणि आज जी बंडखोरी गद्दारी त्या ठिकाणी झालेली आहे ही काय म्हसाळ शहरवासियांना फारशी काही रुजलेली नाही. त्याच्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये निश्चितच त्या बाबतीत सुद्धा म्हसाळवासीय योग्य पद्धतीने निर्णय त्या ठिकाणी घेतील. मात्र त्याच्यातले सुद्धा जे गेलेले आहेत त्यांना सुद्धा पश्चाताप झालेला आहे. पुढच्या कालखंडामध्ये कळेल कोण कितने पाणी में आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, स्वराज्याची भूमी आहे, बलिदानाची भूमी आहे, त्यागाची भूमी आहे. त्यामुळे सुसंस्कृतपणा हा स्वाभाविकच हा रायगडवासियांमध्ये आहे, पण दुर्दैवीरित्या काहींमध्ये तो गुण आलेला दिसत नाही. ह्याच्या पलीकडे मला काय बोलावं असं वाटत नाही. परमेश्वरांनी त्यांना सद्बुद्धी देवो, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना सद्बुद्धी देवो, एवढीच प्रार्थना महाराजांच्या चरणी करू शकतो.